स्वामी चिंचोली तालुका दौंड येथील ग्रामस्थांना पाण्यासाठी यात्रेदिवशी बोंबाबोंब करण्याची वेळ आली आहे. या गावाला पेशवाईचा वारसा असून तो फक्त नावापुरताच आहे. ही वास्तुस्थिती ग्रामस्थांनी बोलून दाखवली आणि येथील ग्रामस्थांनी पाटबंधारे विभागातील अधिकाऱ्यांना पस्तीस नंबरच्या फाट्याला पाणी सोडण्यासाठी फोन लावले असता त्यांनी टोलवाटोलवीची उत्तरे ग्रामस्थांना दिली आणि पाण्यासाठी सध्या हाल चालू असल्याचंही ग्रामस्थांनी सांगितले. याचा संपूर्ण आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी बबनराव धायतोंडे यांनी.
नमस्कार, स्टार महाराष्ट्र न्यूज मध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आज आपण स्वामी चिंचोली तालुका दौंड येथे आलो आहोत. आज या गावातली या स्वामी चिंचोली गावची आज यात्रा आहे. या यात्रेत आज गावातील लोकांना पाण्यासाठी टाही फोडायची बारी आलेली आहे. तरी गावात गावातील लोक तहानलेलीच पाहायला मिळतात. आपल्या सोबत आज काही ग्रामस्थ जोडून आहेत. या गावाला श्रीराम मंदिराचा पेशवेकालीन मंदिर मंदिराचा इतिहास आहे. अशा या पेशवेकालीन या गावामध्ये पाण्याच्या पाण्यासाठी ग्रामस्थ आज टाहो फोडत आहेत. त्यांच्याकडून काय आपण गावातील प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. नमस्कार, तुमचं नाव सांगा.
मी रामराजे शिंदे. प्रथमतः आपल्या चॅनलचं मी आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं हार्दिक असं अभिनंदन करतो, कारण आमच्या ज्या व्यथा आहेत त्या शासन दरबारी आपण मांडण्या मांडण्यासाठी आम्हाला एक संधी दिली. खरं तर गेले तीन महिन्यापासून या गावामध्ये कॅनलचं जे पाणी येतं, जे रोटेशन येतं, ते गेले तीन महिन्यापासून अजून पाणी आलेलं नाही. आणि खरं तर आज यात्रेचा कार्यक्रम आहे, ज्या आपल्या इरिगेशनचे अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांनी आम्हाला गेल्या आठ दिवसापासून ते पाणी आपल्याला वड्याला येईल वड्याला येईल, कारण या वड्याच्या जीवावर आमचं ऐंशी एकर ऐंशी टक्के क्षेत्र जवळपास आमचं या वड्याच्या जीवावर आहे. पण आता अशी परिस्थिती आहे की या यात्रेमध्ये जनावरांना प्यायला पाणी नाही. जर आता हे जर पाणी दोन दिवसात आलं नाही तर मात्र आमच्या गावात एक जनावरांना घालण्यासाठी एक चिपड सुद्धा या ठिकाणी आम्हाला मिळणार नाही आणि गावाची मात्र वाईट परिस्थिती या ठिकाणी होणार आहे. आपल्या माध्यमातून मी आपल्या या शासनाला एकच विनंती करीन, जर आमचं पाणी जर दोन दिवसात या ठिकाणी आलं तर ठीक, नाहीतर मात्र आमचे खरं खरं तर इतकी वाईट परिस्थिती होणार आहे. खरं तर मगाशी आमच्या तालुक्याचे माजी आमदार यांना ज्या वेळेला सांगितलं असता पाण्याचा विषय, मी वासुदेव काळे यांना सुद्धा तीन दिवसापासून विनंती करतोय. आमच्या तालुक्याचे आमदार आदरणीय राहुलदादा कुल हे सुद्धा पाण्यासाठी कायम या आमच्या चिंचोलीच्या पाण्यासाठी आग्रही असतात, पण अधिकारी या ठिकाणी इतके मस्तुदल्यासारखे झालेत, खरं तर त्यांचं आमच्याकडे अजिबात लक्ष नाही. आणि ज्या वेळेला आमच्या वरच्या नेत्यांनी कुणीतरी जर सांगितलं तर त्यावेळी त्यावेळेला हे या ठिकाणी दक्षता घेतात. खरं तर आता जर पाणी दोन दिवसात आलं नाही तर नाईलाज म्हणून आम्ही तर सत्ताधारी पक्षाचे सर्वजण कार्यकर्ते आहोत, पण नाईलाजानं आम्हाला दोन दिवसात पाणी नाही आलं तर या ठिकाणी आम्ही रस्ता रोको करू आणि रस्त्यावर उतरण्याची वेळ आमच्यावर ग्रामस्थांवर या ठिकाणी येऊन देऊ नये. आपल्या माध्यमातून मी एवढीच शासनाला या ठिकाणी विनंती करतो आणि दोन दिवसामध्ये या ठिकाणी पाणी द्यावं आणि जर पाणी दिलं तरच आमच्या या ठिकाणी तीन महिने पुढचे दोन महिने उन्हाळ्याचे कसे तरी जातील, नाहीतर फार मोठे हाल या ठिकाणी आमचे होणार आहेत. एवढीच अपेक्षा मी आपल्या माध्यमातून शासनाला करतो. आणि आमच्या या ठिकाणी आपण तुम्ही सर्वजण आला, आमच्या गावची जी जे पाण्याची हालत आहे ती पाहिली आणि आम्हाला या ठिकाणी न्याय देण्याचा कुठेतरी आपण प्रयत्न केलात. मी पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं या ठिकाणी आभार मान ग्रामस्थांच्या वतीनं अभिनंदन करतो, आभार मानतो.
आज परिस्थिती तुमच्या गावची यात्रा आहे, तर गावातील जे यात्रेकरू आलेले आहेत, समजा बाजार खेळणेवाले असतील, पाळणेवाले असतील, बाजारकरी असतील, त्यांना पाण्याची सोय कशी केली?
मी जर तुम्हाला आता
विकत घेऊन केली पाणी, विकत घेऊन सोय केली, त्या विकत घेऊन पाण्याची सोय केली का गावातल्या म- म- लोकांनी.
अहो, टँकरने केले साहेब.
काय काय विक विकत विकत केंड घेतले, टँकर सोडलाय, पाणी प्यायसाठी विकत घेतले आणि केंड पुरवतात, ग्लासाने पाणी देतात लोकांना.
गावातल्या लोकांनी पाणी विकत घेतलं आणि टँकर.
मी आपल्याला या ठिकाणी सांगेल, आपण जर खरंच जर त्या ज्या गावात यात्रेकरू जे बाहेर गावचे दुकानदार जे आलेत त्यांना जर आपण जाऊन विचारलं तर या ठिकाणी आठ आठ दिवस या लोकांनी आंघोळ केली नाही. पाळण्यासारखी मोठी खेळणी घेऊन या ठिकाणी लोक आलेत, त्या लोकांना जर आपण जाऊन आता भेटला तर प्यायचेच पाण्याची पंचायत आहे त्यांची. आठ आठ दिवस त्या लोकांनी खरं आंघोळ केली नाही. इतकी वाईट परिस्थिती या ठिकाणी आमची झालेली आहे. दोन दिवस झाले, दोन दिवसापूर्वी आम्हाला एक वॉटर सप्लायचा जो टँक आहे तो पण अर्धाच या ठिकाणी भरलेला आहे आणि चार दिवसापासून इरिगेशनच्या अधिकाऱ्यांना आम्ही सतत ग्राम ग्रामस्थ फोन करतोय, फोनवर त्यांच्याबरोबर चर्चा करतोय, परंतु ते अधिकारी चार दिवस त्यांचा फोन not reachable आहे, ते फोनवर उपलब्ध होत नाही. आता आपण जर अधिकारी पाणी देणारे जर या ठिकाणी जर आम्हाला अवेलेबल होत नाही, आमचं कारण आम्ही सांगणार कोणाकडे, आमच्या व्यथा आम्ही मांडणार कोणाकडे, हा खरा या ठिकाणी मोठा प्रश्न आमच्या पुढे निर्माण झालेला आहे.
बाबा सांगा, पाण्याचा प्रश्न कसा आहे तुमच्या गावात, काय परिस्थिती?
नमस्कार, मी शांतीलाल ननवरे बोलतोय. सर, आपण इथं समोर पाहतच आहात की इथे काय परिस्थिती आहे. वस्तुस्थिती अशी आहे की पाण्यासाठी इतकं दुर्भिक्ष झालेलं हे गाव मी पहिलंच असं पाहतोय माझंच, कारण मी इथे आल्यापासून मी तीन चार दिवस बघतोय. मी आंघोळीसाठी मी माझ्या तीन चार महिलाच्या विहिरीवरती जातोय, तिथं मी आंघोळ करून या गावात पुन्हा येतोय. इतका गहन परिस्थिती मी पाहतोय, ही इतकं दुर्भिक्ष ह्या गावासाठी कोणीच का का नाही करू शकत. इथे येतात, नारळ फोडून जातात, परंतु नारळ फोडला तर त्याचं काहीच कामाचं कुठल्याही सुरुवात होत नाही. मग हे अशी जर परिस्थिती असेल तर हे आम्ही असं कुठपर्यंत चालायचं आणि हा कुणाकडे आम्ही असा न्याय मागायचा? खरोखर हे पाण्याचं दुर्भिक्षाची जी आहे ही परिस्थिती जर बदलायची असेल तर वेळीच दोन दिवसातच हे काहीतरी याच्यावरती पावलं उचलून शासनाने काहीतरी केलंच पाहिजे, ही आमच्या आग्रहाची विनंती. नाही तर आम्ही उपोषणाला बसणार. धन्यवाद.
या ठिकाणी आपण पाहिल्या ग्रामस्थांनी अगदी पाण्यासाठी टाव फोडलेला आहे. पाण्याची यात्रेच्या काळात अतिशय दुरावस्था झालेली त्यांनी सांगितले. कॅमेरामॅन राहुल पोटफोडेसह मी बबनराव धायतोंडे, दौंड.
जय श्रीराम. आता आपण अ, स्वामी चिंचोली श्रीराम मंदिरामध्ये आहोत सगळे. माझं नाव शीतल इनामदार, हे उमेश इनामदार आणि आम्ही या मंदिराचे ट्रस्टी आहोत. या मंदिराबद्दल थोडक्यात माहिती उमेश इनामदार सांगतील.
साडेतीनशे वर्षापूर्वी साडेतीनशे वर्षापूर्वी बाळाजी विश्वनाथ पेशवे खर्ड्याच्या लढाईला जात असताना त्यांनी इथे सिद्ध पुरुष तुकाराम स्वामी यांच्याकडे आशीर्वाद मागितला. त्यांची इच्छा पूर्ण झाली, खर्ड्याची लढाई जिंकली आणि त्यासाठी किंवा त्याच त्याची कृतज्ञता म्हणून त्यांनी इथे हे राम मंदिराची उभारणी केली. साधारण हे मंदिर सज्जनगड स- संस्थान जे आहे त्याचं जुळं मंदिर आहे. दोन्ही मंदिरांची रचना अगदी सारखी आहे, कुठेही तसूभरही फरक नाही. परंपरा ही समर्थ संप्रदायातली आहे. समर्थ संप्रदायातल्या आरत्या आणि हे सगळं आपल्याकडे पूर्वापार रीतीने चालत आलेलं आहे. आम्ही या इनामदार, म- आमचं आडनाव इनामदार आहे. आम्ही या इथले अ, सर ट्रस्टी आहोत किंवा क- आमची ही परंपरा आहे की आम्ही सेवेकरी आहोत. खरं सांगायचं तर आमच्या पूर्वजांनी अनेक पिढ्यांनी, जवळजवळ आठ पिढ्यांनी या मंदिराची सेवा केली आहे आणि ह्या गावाचं कल्याण करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
किती वर्षापूर्वीचं मंदिर साधारण?
साडेतीनशे वर्षापूर्वीचं आहे.